हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हा, कारण वातावरण लय खराब झालेलं आहे. बाहेर पाऊस पडतोय आणि आतमध्ये गरम होतंय. हा, तर चला आता आज बसली गॅसच्या पुढं. हा, हे काय आता गॅसच्या पुढं बसलेली आहे. तर मग म्हणलं चला आता रेसिपी टाकाव. हां, तर आता रेसिपी काय टाकणार आहे ते दाखवणारच आहे तुम्हाला. पण त्याच्या आधी तुम्हाला ते सांगते, काल पोरं गेली ती नाही का कामावरून येता येता आहे ना भाजीला आणलं होतं त्यांनी, भाजीपाला आणला होता. तर त्याच भाजीपाल्यामधलं आहे ना मस्त गवारीची शेंग, गवारीची शेंग. <laughs> तर गवारीची शेंग निवडलेली आहे. हा, कशी वाटते मी? छान वाटते ना? <laughs> जाऊ द्या, गवारीची शेंग निवडलेली आहे. आता मस्तपैकी झणझणीत झणझणीत हे आपलं डायलॉगच आहे, ते मला ती सवयच लागली म्हणायची. <laughs> पण झणझणीतच होणार आहे, कारण हिरवी मिरची, लसण, शेंगदाण्याचा कूट अगदी भरभरून टाकणार आहे. हां, तर मग झाली का नाही झणझणीत? हां, त्याच्यामुळं. आणि घाम बघा कसा यायला लागलाय, घाम कसा येतोय का. तर चला आता मी आहे ना मस्तपैकी आता आहे ना स्वयंपाकाला सुरुवात करते. त्याच्या आधी मग थोडीशी कॉमेडी कॉमेडी <laughs> असतीच. तर चला आता सुरुवात करते. हां, आज येते तुम्हाला झणझणीत अगदी माझ्या पद्धतीने रेसिपी बघा. बनवायची तर बनवा, करून खावा आणि कशी वाटते ते पण सांगा, पण छान लागणार. चला तर मग. तर चला, ह्या बघा अशी गवारीची शेंग कट करून घेतलेली आहे बघा, बारीक कट केलेली आहे बघा. धुवून घ्यायच्या, 2-3 पाण्याने धुवून आणली. आता ह्याच्यात पण पाणीच आहे हे बघा. हां, आता मी आहे ना हे कढाईमध्ये घेणार आहे आणि शिजाय टाकणार आहे. तर चला, ह्या असं कढईमध्ये घेतलेली आहे बरं का. आता त्यात मी टाकणार आहे पाणी. असं पाणी टाकायचं, लय शिजवायचं नाही, एक एक बसा म्हणजे ना हे बघा मीठ पण टाकून घेते. मीठ टाकलं ना म्हणजे काय असतं माहिती आहे का, मिठाने मीठ हे शिरतं आणि मग रोटी जेवताना आहे ना अशी गवारीची शेंग वेगळी वेगळी लागत नाही, म्हणजे त्यात पण मीठ शिरलेलं असतंय ना, तर चवदार लागते अजून जास्त. हा, मग त्याच्यात पाण्यात आहे ना असं टाकलं ना मीठ, असं ह्याच्यामध्ये मीठ गेलं ना आतमध्ये की मग जेवताना असा वेगळी लागत नाही गवार, अशी चांगली मीठ लागतं आणि ते छान लागते मग खाताने चवदार. समजून घ्या हं. हां, तर चला आता मस्तपैकी आपण करू श्री गणेशा. तर श्री गणेशा करायच्या आधी तुम्हाला दाखवते मी दही. हे बघा, बघा केवढा मोठा हे काय हे लोटा आहे का. तर आता हे बघा, ह्याच्यामध्ये असं दही जमा केलं आणि अगदी मस्त दही झालं आहे बघा तयार. हे बघा, बघा तुम्ही हे दही, हां, असं असते माझ्याकडे लय असते बघा. अगदी पोरांना दूध दही चारत जावा, चांगलं असतं. तर हे बघा हे दही आता हे गरम आहे, म्हणजे आत्ता इरजान लावलं होतं ना, तर आता हे ना असं मी झाकून मस्तपैकी फ्रीजला लावणार. थंड झाले की संध्याकाळी नाही तर दुपारी पोरं उन्हातानाची आली ना कामावरनं, मग आपलं एक ग्लास दही पिलं तरी होतंय. कसं वाटतंय? तर चला आता मी शिजून घेते गवार. चला हे बघा मस्तपैकी शिजायला लागलेली आणि चांगली शिजली. लई पण नाही शिजवायची हा, हा लई नाही शिजवायची. आता मी काढते याला, खाली घेते हा. तर चला हे बघा अशी थोडी गवारीची शेंग आहे ना, अर्धी कच्ची बरं का, हा अर्धी कच्ची अशी शिजून घ्यायची. हे बघा अशी शिजून घेतली आणि आता कढई ठेवली परत वरती तीच. आता ह्याच्यातच मी तेल टाकणार आहे आणि मस्त छोक लावणार आहे. तर छोक कशाचा लावणार आहे ते तुम्हाला मी दाखवते आता. हे बघा हिरवी मिरची, बघा हिरवी मिरची, लसण, अद्रक आणि कांदा टाकणार आहे आज. आपल्यालाच खायचं आहे हो, कसं पण बनवा, छान लागलं पाहिजे. तर आज जरा कांदा टाकते मी, टाकणार आहे बघा, पहिल्यांदाच टाकते मी कांदा. तर चला बघू कशी होती ती. हां, आणि शेंगदाणे, शेंगदाणे पण आहेत, शेंगदाणे दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा शेंगदाणे. तर चला आता घेते वाटण वाटू ना. तवर आपलं तेल हे बघा कढई अशी अशी होते बघा कढई, हे बघा, हे बघा अशी कढई होत असते, कारण हे राईचं तेल आहे ना मोहरीचं. हा तर घासायला लय मनगटात तो, काय सांगायचं आता. चला तर थंड व्हायला लागले तेल, तवर मी मसाला घेते तयार करू ना. चला तेल गरम झाले, आता कांदा टाकून घेते. तर बघा कांदा घेतला टाकून आता मस्तपैकी चांगला कांदा आता परतून द्यायला, छान ब्राऊन ब्राऊन झाला ना, मग आपण हिरवी मिरची, लसण, शेंगदाणे. चला आता हो का हिरवी मिरची, लसण आणि अद्रक हे पण टाकून घेतले आम्ही. हां हे बघा असा कांदा ब्राऊन झाला ना की मग हिरवी मिरची, लसण, अद्रक टाकले. आता मी टाकणार आहे शेंगदाण्याचा कूट. चला हे बघा असं मस्त फ्राय करून घेतलं बघा. हो का किती कलर बदलला झाला ना चेंज. हां असा आता हे चेंज झाला आहे कलर. तर आता मी टाकून घेते मस्त शेंगदाण्याचा कूट, कारण शेंगदाणे भाजलेले नाहीत ना, तर ह्याच्यातच शेंगदाणे सुद्धा आपण चांगले परतून घ्यायचे मस्तपैकी. हा कच्चं नाही ठेवायचं काहीच.
तर असं. आणि मी त्यातच लगेच आहे ना हळदी टाकते बघा. हे बघा, हळदीच टाकणार आहे फक्त ह्याच्यातली, दुसरं काही नाही. अगदी अशी हळदी टाकते. ओके, आता ह्यात टाकणार आहे मी मीठ पण टाकणार आहे. कुठे गेलं मिठाचं? थांबा, मीठ टाकते. हे बघा, थोडंच टाकते कारण पहिलं पण टाकलेलं आहे आपण मीठ. तर चला आता हे चांगलं फ्राय करून घेते, मग आपण टाकायची त्याच्यात गवारीची शेंग. बघा कसं खमंगवाणी झालं का नाही, खमंग. हा मग आता हे गवारीची शेंग टाकून घेऊ आणि हे पण चांगली परतून घेऊ. हा. आता ह्याला मी आहे ना असं चांगलं हलवून घेते पहिलं आणि मग झाकून ठेवते 10 मिनटं, मग दाखवते तुम्हाला. तर चला हे बघा अशी चांगली हलवून घ्यायची मस्तपैकी. बघा ही झाली गवारीची शेंग आपली तयार. आता मी ह्याला आहे ना 10 मिनटं कमी गॅसवर हो. आज मी जरा कांदाच टाकला ह्यात, बघू म्हणलं कशी लागते चव. तर हे बघा अशा प्रकारे केलं आहे मी. बघा कशी वाटते, वाटते ना छान. चला आता झाकून ठेवते आणि पीठ मळते. हे बघा पाणी टाकलं बरं का थोडंसं, कारण थोडीशी कच्ची होती, माझ्याकडनं कच्ची राहिली होती. तर हे बघा पाणी टाकलं आहे आणि असे मस्त लपथपीत बनवायचे बरं का. आता हे शेंग हा आता हे आहे ना <coughs> झाल्यावर बघसाल तुम्ही आता. तर चला आता गुस्से मार पीठ आपलं मीठ टाकलंय, आता पीठ मळून घेते मी रोट्या बनवायला. भाजी तर आपली लागलेलीच आहे व्हायला. हे बघा चला हे बघा मस्तपैकी घुस्से मार पीठ हां कसं तयार केलं. तर चला आता रोट्या, आता रोट्या बनवायच्यात. हा तर चला भाजी पण बघू एकदा, एकदा भाजी. अरे वा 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 वा, बघा हो, बघा रिझल्ट भाजीचा. हा का अगदी रोट्या संग एक नंबर लागणार बघा. हा का आहे कशी बनली बघा, जवळनं बघा, हे बघा आहे. हा तर अशी बनवा तुम्ही, छान लागेल. थोडीशी ना पातळ पण थोडीशी, लय नाही पण ह्या का असं थोडंसं असं पाणी ठेवायचं, म्हणजे काय ना रोट्या लागत्यात चांगल्या. हां रोटी संग चांगलं लागते मग, आणि आता मग सुकी सुकी म्हणलं की टोटरं बसत्यात. हे का हा, तर चला आता मी उतरून ठेवते. आता हे काढते बाजूला साईडला आणि आता बनवते रोट्या. चला आता हे बघा रोट्या झाल्या बनवून. आता हे थोडंसं पीठ जास्त झालं होतं म्हणून असं झाकून ठेवते फ्रीजमध्ये. हे बघा बघा कशा वाटतात रोट्या, अशा लाल बुंद, अशा मस्त अगदी गोल गरगरीत टोपलं भर रोट्या बनवल्या बघा आता. हां, तर ह्या अशा प्रकारे रोट्या बनवल्यात. आता मी ह्याला काय करणार आहे माहिती आहे का, ह्याला मी तूप लावणार आहे. बघा आता ह्याला तूप लावून घेते, म्हणजे कसं पोरं येऊस तर नरम राहतात है ना, आणि गरमागरम पण राहतात. एकावर एक असे आहे ना, एकावर एक लावून ठेवायच्या, म्हणजे असं तूप लावायचं आणि तुपावर तूप लावलं का नाही मग ह्या अशा तुम्हाला दाखवतेच मी पुढं, अशा एकावर एक रचून ठेवायच्या. अशा रचून ठेवल्या का नाही म्हणजे काय नरम पण राहतात आणि तसंच तशाच राहतात बघा. हां, त्याच्यामुळे आता ह्याला तूप लावून घ्यायचं. तर ह्याच्या आधी आहे ना मी तुम्हाला आता हे रोट्या तर झाल्या टोपलंभर, आणि भाजी पण दाखवते ह्या बघा, कारण मला दुसरी पण लई कामं असतात. बघा ही भाजी झालेली आहे तयार. कशी वाटते गवारीची शेंग बघा. तर आता ही गवारीची शेंगसुद्धा झालेली आहे, रोट्या झाल्या टोपलंभर. आता मला अजून लई काम आहेत, पोरं काय अजून कामावरनं आलेली नाही आहेत. आणि तुम्हाला ताटच तयार करून दाखवते, जेवण तर नंतरच करणार आहे पण ताट तयार करून दाखवते, म्हणजे मला परत आहे ना व्हिडिओ अपलोड करायचा हा. हां, त्याच्यामुळं आता तुम्हाला आहे ना मस्तपैकी ताट तयार करते, दाखवते तयार करून, आणि नंतर मग मला लाईव्हला पण यायचं असतंय. हां, त्याच्यामुळं कामं दुसरी पण लय असतात ना, तर हे तेवढ्यात तेवढं टाकलंय बघा बरं का सगळ्यांनी. तर चला फायनली ताट आपलं तयार झालेलं आहे मस्तपैकी. हे बघा बघा कसं वाटतंय. हां, तर आजची थाळी आहे आपली, आजची थाळी काय आहे आपली, हे बघा मस्तपैकी गवारीची शेंग, हे गवारीची शेंग, दही, लसणाची चटणी आणि घी लावून रोट्या. तर आजचं जेवण आपलं हे बघा हे असं आहे. कसं वाटलं? हां, आणि या सगळ्यांनी जेवायला, या मस्तपैकी जेवायला सगळ्यांनी. बघा है ना? तर हे बघा, आजचं असं जेवण आहे बघा. बाकी हे काय दही. तर चला आता हे बघा, हे आता झाले आजची थाळी आणि आता हे बाकीचं झाकून ठेवते मी. आणि हा असं तूप लावून, हे बघा, थांबा थांबा, हे बघा, असं तूप लावायचं आणि अशा हे बघा एका एक अशा लावायच्या. हे बघा, असं तूप लावलं ना, हे बघा बघा, म्हणजे कसं असतं हे तूप लावलं का नाही, नरम पण राहत्यात आणि हे ना आपले झाकून झुकून पोरं कामावून आल्यावर त्यांना गरम गरम पण मिळतात. हा, तर आता वाजल्यात 5:30, 5:45चा टायमिंग झालेला आहे. तर आता मी आहे ना मस्त हातपाय तोंड धुते आणि मला लाईव्हला पण जायचं आहे. तर आजचा स्वयंपाक कसा वाटला आपला ते पण सांगा बरं का. हां, तर आजच्या जेवणामध्ये बघा हे सगळं लसणाची चटणी, गवारीची शेंग, दही आणि रोटी. तर अशा प्रकारचं हे जेवण आहे. तर चला, कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा बरं का. आता घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी अजून असंच काहीतरी झणझणीत बेत घेऊन.